त्यानंतर तिचा सर्वाधिक परिणाम कोणावर होतो, तर आपल्या समाजातील गरीब कुटुंबावर होतो, विशेषतः मुलीवर होतो. युनिसेफ आणि युनायटेड नेशनच्या वुमेन्सच्या अभ्यासानुसार नैसर्गिक आपत्तीनंतर बालविवाहाचा धोका जवळपास वीस टक्क्यांनी वाढतो. पूर किंवा अतिवृष्टीमुळे शाळा बंद राहतात, शिक्षणाचा खर्च पेलणे कठीण होते, मुलींचे शिक्षण अर्धवट थांबते आणि त्या घरकामात किंवा मजुरीमध्ये अडकून पडतात. या सगळ्या परिस्थितीत पालकांना वाटते की मुलींचा लवकर विवाह करून आर्थिक भार कमी करावा. मानसिक विकासावर अत्यंत गंभीर असा दुष्परिणाम होतो. लहान वयात गर्भधारणा होणे, कुपोषण होणे, मानसिक ताण निर्माण होणे या सर्व समस्या त्यांच्या संपूर्ण आयुष्याला व्यापून टाकतात. नमस्कार, मॅक्स Maharashtra वरून मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी येथे उपस्थित आहे. मी प्राचार्य डॉक्टर Shrikant Gaikwad, समाजशास्त्राचा अभ्यासक असून आजच्या घडामोडीमध्ये अतिवृष्टीचं जे आसमानी संकट उद्भवलेलं आहे त्याचा परिणाम म्हणून येणाऱ्या काळामध्ये बालविवाह वाढण्याची भीती आहे, या अनुषंगाने आपल्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित आहे. मित्र हो, जरा डोळ्यासमोर आणा. अखंड पाऊस धो धो कोसळतो आहे, घरांची भिंत पडली आहे, अंगणात पाणी, शेतात उभे असलेले पीक हाती न लागता वाहून गेले आहे. या सगळ्या संकटात आई बाप आपल्या लेकराकडे पाहतायत, पोटा पाण्याची त्यांना चिंता वाटत आहे, उद्याच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न भेडसावत आहे. त्यातच मुलीच्या भवितव्याची जबाबदारी पालकांना अधिक चिंतित करीत आहे. अशा वेळी अनेक पालकांच्या मनात एक चुकीची सोपी वाटणं लवकर करून टाकावे या विचारामधून येणाऱ्या काळामध्ये बालविवाहाचे प्रमाण वाढणार आहे. गेल्या काही वर्षात अतिवृष्टी, पूर यांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंटच्या मॅनेजमेंट अथॉरिटीच्या अहवालानुसार दोन हजार दहा ते दोन हजार तेवीस या काळात लाखो लोकांची घरे, शेती, रोजगार या बाबी धोक्यात आल्या आहेत. आपत्ती आल्यानंतर तिचा सर्वाधिक परिणाम कोणावर होतो? तर आपल्या समाजातील गरीब कुटुंबावर होतो, विशेषतः मुलीवर होतो. युनिसेफ आणि युनायटेड नेशनच्या वुमेन्सच्या अभ्यासानुसार नैसर्गिक आपत्तीनंतर बालविवाहाचा धोका जवळपास वीस टक्क्याने वाढतो. म्हणजे हा धोका वीस टक्क्याने वाढतो, ही किती गंभीर स्वरूपाची बाब राहणार आहे, किती ज्वलंत स्वरूपाचा प्रश्न असणार आहे याची आपल्याला जाणीव होते. पूर किंवा अतिवृष्टीमुळे शाळा बंद राहतात, शिक्षणाचा खर्च पेलणे कठीण होते, मुलींचे शिक्षण अर्धवट थांबते आणि त्या घरकामात किंवा मजुरीमध्ये अडकून पडतात. या सगळ्या परिस्थितीत पालकांना वाटते की मुलींचा लवकर विवाह करून आर्थिक भार कमी करावा, पण या निर्णयामुळे मुलींचे शिक्षण, आरोग्य, मानसिक विकासावर अत्यंत गंभीर असा दुष्परिणाम होतो. लहान वयात गर्भधारणा होणे, कुपोषण होणे, मानसिक ताण निर्माण होणे या सर्व समस्या त्यांच्या संपूर्ण आयुष्याला व्यापून टाकतात. बालविवाह खरे तर मुलींच्या भवितव्याची, स्वातंत्र्याची गळचेपी करणारा ठरतो. या संकटावर उपाय काय? तर सर्वप्रथम शासनाने शिष्यवृत्ती, आर्थिक सहाय्य, सुरक्षित आश्रय आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या योजना अधिक प्रभावीपणे राबवल्या पाहिजेत. शाळा सुरू ठेवणे, डिजिटल शिक्षणाचा वापर करणे, मुलींना कौशल्य प्रशिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे ही समकालीन परिस्थितीची अत्यंत महत्वपूर्ण अशी गरज बनली आहे. समाजाने एकत्र येऊन बालविवाह विरोधी जनजागृती करणे गरजेचे आहे. शिक्षक, पालक, स्थानिक नेते आणि स्वयंसेवी संस्था यांनी सांगितले पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा, आधुनिक शेती पद्धती व पूर प्रतिबंधक उपाय यांची माहिती देणे देखील महत्वाचे आहे. कारण आर्थिक सुरक्षितता मिळाली तर बालविवाहाचा दबाव आपोआप कमी होऊ शकेल. मित्र हो, पाऊस थांबेल, पुराचे पाणी ओसरून जाईल, शेतीत पुन्हा हिरवळ दाटेल, पण जर या संकटाच्या सावटाखाली आपल्या मुलींचे बालपण, त्यांचे शिक्षण, त्यांचे स्वप्न हरवले तर ती हानी कधीही भरून न निघणारी ठरणार आहे. मुलींचे बालपण म्हणजे समाजाचे भवितव्य.
तिचे हक्क जपणे, तिचे शिक्षण टिकवणे, तिला सुरक्षित ठेवणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. चला तर मग आपण सर्वजण ठरवूया, कुठल्याही संकटाने आपल्याला झपाटले तरी मुलींचे स्वप्न कोमेजू देणार नाही. बालविवाह थांबवू, मुली शिकवू, सक्षम करू आणि मुलगी सक्षम झाली तर घर सक्षम होईल, घर सक्षम झाले तर समाज आणि देशही सक्षम होईल. यातच आपल्या सर्वांच्या भवितव्याची खरी सुरक्षितता सुरक्षितता ही दडलेली आहे. ही बाब ओळखून आपण समाजामध्ये सर्वजण सक्रिय होऊया आणि बालविवाह रोखूया. या अनुषंगाने संकल्प करून मी माझे विचार या ठिकाणी थांबवतो.